नाव अविनाश मुकुंद साबळे. जन्म बीड जिल्ह्यामधील मांडवा या गावी झाला. स्वप्न होते भारतीय सैन्य दलात भरती होण्याचे, पण धावण्याच्या सवयीमुळे मन हळूहळू खेळाकडे वळले. दोन हजार पंधरा मध्ये त्यांना क्रॉस कंट्री रेसमध्ये सामील व्हायचे होते. त्यासाठी त्यांनी स्वतःचे तब्बल वीस किलो वजन कमी केले. त्यानंतर तीन हजार मीटर स्टीपल चेस मध्ये त्यांचा प्रवास सुरू झाला आणि दोन हजार अठरा मध्ये त्यांनी भारताचा सदतीस वर्ष जुना विक्रम मोडला. त्यानंतर आजपर्यंत त्यांनी स्वतःचाच राष्ट्रीय विक्रम तब्बल दहा वेळा मोडला. कॉमनवेल्थ स्पर्धेमध्ये केनियाच्या ऍथलीट समोर फक्त पूर्णांक झिरो पाच सेकंदांनी सुवर्ण पदक हुकले आणि सध्या सुरू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपला मराठी मावळा तीन हजार मीटर स्टीपल चेस स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत दाखल झाला आहे. त्यामुळे सात ऑगस्ट रोजी अविनाश साबळे यांचा अंतिम फेरीतील खेळ पाहायला विसरू नका. धन्यवाद.